वडिलांच्या स्मरणार्थ सभागृह आईच्या हस्ते लोकार्पण. निफाड तालुक्यातील उत्तर पूर्व पट्ट्यातील पिंपळगाव बसवंत नजीक असलेल्या मुखेड येथील भूमिपुत्र श्री उद्योग समूहाचे सर्वेसर्वा उमेश राजे पाटील पवार यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ मुखेड ग्रामस्थांना स्वखर्चातून बहुउद्देशीय सभागृह बांधून दिले. या सभागृहामुळे मुखेड ग्रामपंचायत आणि येथील नागरिकांना सामाजिक व धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी जागेची सोय झाली आहे. सभागृहाचे लोकार्पण श्रीमती सुशीलाबाई रावसाहेब पवार पाटील यांच्या हस्ते झाले. प्रारंभी गावकऱ्यांच्या हस्ते नारळ वाढवून तसेच विधिवत पूजा करून सभागृहाची फीत कापण्यात आली. या प्रसंगी आपल्या मुलाने वडिलांच्या स्मरणार्थ गावाला सभागृह अर्पण करून दिल्याने आणि वडिलांचं नाव त्या सभागृहाला दिल्याने श्रीमती सुशीलाबाई पवार यांचे डोळे पाणावले होते. समाजात वृद्धाश्रमांची संख्या वाढत चाललेली आहे. मुले आईवडिलांना सांभाळायला तयार नाही, तेथे पितृभक्त असलेल्या मुलाने वडिलांच्या नावाने त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ लाखो रुपये किमतीचे सभागृह बांधून ते गावाला अर्पण केल्याची घटना मुलाची वडिलांप्रती असलेले भावनिक नाते उलगडणारी ठरली आहे. त्यामुळे या घटनेचे निफाड तालुक्यात कौतुक होत आहे. या प्रसंगी मुखेड ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुखेडचे ग्रामस्थ आणि पवार परिवार तिथं उपस्थित आहे. या पवार परिवाराने आपल्या मुखेड गावासाठी जे योगदान दिलंय ते हा सभा मंडप आज आपल्या ग्रामस्थांना अर्पण केलाय, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि या पवार कुटुंबाचं मी अतिशय सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो का त्यांनी असं योगदान आणि सुशीलाबाईंनी ज्या असा दानशूर पुत्राला जन्म दिला, उमेश पवार यांनी जे योगदान गावासाठी जे चांगलं कार्य केलं त्याबद्दल त्या गावाच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन.